नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ही नवीन अपडेट आता आपण घेऊन आलेलो आहोत. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता लेट येणार आहे. पुन्हा राज्य सरकारच्या माध्यमातून तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे 19 तारखेला जे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार होते ते आता येणार नाही आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून पोर्टलवरती अतिशय महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, या अपडेटमध्ये काय सांगण्यात आलेलं होतं, तर डीबीटी प्रणालीवर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून 19 नोव्हेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याच्या कारवाईसाठी सदर पोर्टल हे सक्रिय राहणार नाही, असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. अगोदरची जी तारीख होती ही 18 तारीख सकाळी ते संध्याकाळी 18 तारखेपर्यंत पोर्टलवरती काम सुरू होतं आणि मग नंतर 19 तारखेला तुम्हाला हे पैसे येणार होते. आता मात्र या ठिकाणी 19 तारखेला रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरती कामकाज सुरू असणार आहे आणि 8 वाजल्यानंतर हे तुम्हाला पैसे येऊ शकतात. त्यामुळे आता 19 तारखेला जे पैसे येणार होते हे 19 तारखेला पैसे न येता तुमच्या खात्यामध्ये 20 तारखेला पैसे येतील. अशा पद्धतीची तारखेमध्ये बदल झालेला या ठिकाणी बघायला मिळतो. 19 नोव्हेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत हे काम चालू असणार आहे. त्यामुळे जे 19 तारखेला पैसे येणार होते ते येणार नाही. तर आपण याआधी सांगितलं होतं की 19 तारखेपर्यंत पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, मात्र यामध्ये पुन्हा बदल झाल्यामुळे ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो, साहजिकच दिव्यांगांना जास्तीत जास्त समाविष्ट करून लाभ देण्यात यावा यासाठी हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला असावा. त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. एक दिवस लेट पण तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना शेअर करा, कारण उद्या सुद्धा प्रत्येक लाभार्थी जर हा व्हिडिओ किंवा ही माहिती पाहत असेल तर त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. प्रत्येक लाभार्थी 19 तारखेला म्हणजेच उद्या वाट बघेल आणि आमचे पैसे कधी येणार कधी येणार या आशेने ते वाट पाहत असतील. तर त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत सर्वांपर्यंत शेअर करा, पाठवा, त्यांना कळू द्या ही तारीख बदललेली, त्यांना समजलं पाहिजे. तर ही होती Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.